Welcome to our channel. नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इथे बघा, मी तुम्हाला छान असा नारळी भात करून दाखवणार आहे. आणि नारळी पौर्णिमा म्हणलं तर नारळी भात होणार नाही असं कधी होईल का? आणि नारळी भात केल्याशिवाय आपल्याला तरी नारळी पौर्णिमा साजरी केल्यासारखी वाटेल का? तर बघा, इथे छानसा असा नारळी भात तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन चार लवंगा आणि थोडे दालचिनीचे तुकडे देखील टाकून घेतले आहेत. ते चांगल्या पद्धतीने परतले की इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट देखील आपल्याला एक दोन मिनिटासाठी छान असे परतवून घ्यायचे आहेत आणि ड्रायफ्रूट चांगल्या पद्धतीने परतले की नंतर इथे बघा, मी एक वाटीभर गूळ घालून घेणार आहे. तर या वाटीनेच मी एक वाटी तांदूळ लावून भात शिजवून घेतला आहे आणि तो थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये छान असा मोकळा करून ठेवलेला आहे आणि थंड झाल्यावर तो चांगला मोकळा सुटसुटीत होईल म्हणून एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी ठेवला आहे. तर इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे, एकदम सिंपल पद्धतीने इथे आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. आणि छान गूळ वितळल्यानंतर आपल्याला इथे उलथण्याच्या साहाय्याने त्याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही आणि करपणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित याला वितळवून घ्यायचा आहे. आणि हा वितळल्यानंतर इथे मी एक वाटी नारळाचा किस तयार करून ठेवलेला आहे, ज्याची की मी पाट खरवडून घेतलेली होती. त्यामुळे पांढरा शुभ्र असा खोबऱ्याचा किस आपल्याला इथे ओल्या नारळाचा किस तयार करून ठेवला होता, तो इथे एक वाटी मी घालणार आहे. कारण की एक वाटी गूळ, एक वाटी तांदळाचा भात आणि एक वाटी नारळाचा जव असं एकाच वाटीने सर्व हे संपूर्ण प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. त्यामुळे इथे कुठेही कमी जास्त हे प्रमाण करू नका. इतकं प्रमाण घेतल्यावर तुमचा भात व्यवस्थित छान गोड होईल आणि खूप अति गोडही होणार नाही. आणि यापेक्षा कमी गुळाचं प्रमाण घेतलं तर तुमचा भात अगोड होईल, तर तो चांगला लागणार नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने ह्या वाटीच्याच प्रमाणाने असं करा. तुमच्याकडे जीही वाटी तुम्हाला सेट करून घ्यायची असेल त्या वाटीने तुम्ही सेट करून अशा पद्धतीने प्रमाण घ्या. तर अशा पद्धतीने सर्व साहित्य आपण उलथण्याच्या साहाय्याने खालीवर करून एकत्रित करून घेणार आहे आणि छान परतवून घेणार आहे. म्हणजे सर्व साहित्यांचा वास एकमेकांना छान लागेल, मुरेल. तर तुम्ही देखील नारळी भात करता का? आणि जर तुम्हाला गूळ वापरून नसेल करायचा तर तुम्ही साखर घालून करा, पण गुळाचा नारळी भात अप्रतिम लागतो. तर इथे बघा, मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं जायफळ किसून टाकणार आहे, कारण मी इथे गूळ घालून घेतलेला आहे, त्यामुळे जायफळ टाकल्यावर एकदम छान चव लागते याची. आणि जायफळ आणि विलायची घातल्यानंतर जेव्हा मी हे परतलं ना, तर इतका सुंदर वास सुटला होता, इतका छान घमघमाट सुटला होता संपूर्ण घरात की खाण्याच्या आधीच फक्त वासाने तुमचं मन तृप्त होईल, इतका सुंदर हा भात तयार झालेला आहे. तर इथे मी एक छान दोन तीन मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा, इतका सुंदर सुटसुटीत मोकळा असा भात तयार झालेला आहे आणि रंग देखील खूप छान छान आलेला आहे. कुठलाही वरचा फूड कलर आपल्याला टाकण्याची इथे गरज नाही आहे, या गुळामुळेच या भाताला एकदम छान रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे नारळाच्या करवंटीमध्येच हा सर्व करून घेणार आहे. तर रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील एकदा हा ट्राय करून बघा. आणि परत एकदा तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.